नमस्कार, अ, मी निवृत्ती विजय जाधव, विश्वस्त उपाध्यक्ष, अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्ट पुणे. आमचे सहकारी अ, राहुल सदाशिव सूर्यवंशी, अध्यक्ष, अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्ट पुणे. सालाबादप्रमाणे साजरा होणारा आपला म्हसोबा उत्सव अ, गुरुवार दिनांक एक ऑगस्ट अ, ते अ, सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दरम्यान या दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न होतो. या पाच दिवसामध्ये आपण सांस्कृतिक, सामाजिक, विधायक उपक्रम राबवून या उत्सव साजरा करणार आहोत. उत्सवाचं पहिल्या दिवशी देवाचं धार्मिक पूजन झाल्यानंतर संध्याकाळी पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार साहेब यांच्या शुभ हस्ते या उत्सवाचं उद्घाटन होणार आहे. त्या दिवशी आपण शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांसाठी सव्वा लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्याची भेट या सर्व गरजवंत विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आपण जे हँडिकॅप लोक असतात, कर्णबधीर मुलांसाठी एकावन्न हजार रुपयांचा मदतनिधी आणि त्यांच्या भोजन समारंभाचं आपण आयोजन केलं. तिसऱ्या दिवशी पोतराज समाजाची जी मुलं आहेत, ती संस्थेत ज्या संस्थेमध्ये ते त्यांचा उदरनिर्वाह करतात त्या संस्थेसाठी आपण एकावन्न हजारांची मदतनिधी आणि त्यांच्या भोजन समारंभाचं आयोजन करतो. तसेच उत्सवाच्या चौथ्या दिवशी नव्याने प्रथा पडलेल्या गटारी अमावस्याला एक वेगळं वळण लोकं देतात आहेत. तर ती गटारी अमावस्या नसून ती दीप अमावस्या आहे आणि त्याचं त्या दिवशी दिव्यांचं पूजन करतात. तर त्या दिवशी गेली चौथं वर्ष आपण आता आहे या वर्षीचं, आपण अकराशे दिव्यांचा दीपोत्सव तिथे साजरा करून एक नवीन नाही तर जुनीच जी परंपरा आपली आहे ती लोकांनी फॉलो करावी अशा अनुषंगाने आपण त्या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. उत्सवाच्या पाचव्या दिवशी उत्सवातला सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे पुणे शहर उत्कृष्ट महिला बचत गटांचं पारितोषिक वितरण आणि भूषण पुरस्कारांचं वितरण आपण त्या दिवशी करणार आहोत. बचत गटांसाठी जवळजवळ अकरा लाख रुपयांची पारितोषिकं आपण बहाल करणार आहोत. त्याच्यामध्ये गरज दैनंदिन जीवनामध्ये ज्या वस्तूंची गरज लागते अशा वस्तूंचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. काही कॅश स्वरूपाच्या गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहेत. तसेच यावर्षी आपण संस्थेबद्दल ज्या ज्या लोकांनी आपल्याला संस्थेच्या जडणघडणीमध्ये वीस वर्षामध्ये घडायला मदत केली, ट्रस्ट मोठा करायला मदत केली, अशा मान्यवरांच्या प्रती कृतज्ञता असावी अशा अनुषंगाने आपण व्यापार, उद्योग, पत्रकार, कला, संगीत आणि धार्मिक अशा सहा क्षेत्रांसाठी आपण भूषण पुरस्कार दरवर्षी देतो. तर यावर्षीचा व्यापार भूषण पुरस्कार बन्सीलाल क्लॉथ मार्केटचे संचालक राजकुमार शेठ अग्रवाल, उद्योग भूषण पुरस्कार आर के लुंकड हाऊसिंग लिमिटेडचे रमण शेठ लुंकड, पत्रकारिता भूषण पुरस्कार लोकम सकाळ माध्यम समूहाचे सम्राटजी फडणीस सर, तसेच कलाभूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, संगीत भूषण पुरस्कार शौनकजी अभिषेकी आणि धार्मिक भूषण पुरस्कार भावार्थ रामचंद्र देखणे आळंदी देवस्थानचे जे विश्वस्त त्यांना आपण देणार आहोत. यावर्षी आपण दोन विशेष सन्मान करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने सुरेखा कुडची आणि गणेश गाडे या दोन व्यक्तींचा समावेश आहे. सुरेखा कुडचींचं गेली तीस चाळीस वर्षे जे मराठी इंडस्ट्रीला जे योगदान आहे त्याच्यामुळे आपण हा त्यांच्या कलाक्षेत्रातल्या विशेष योगदानाबद्दल हा विशेष सन्मान करणार आहोत. तसेच आपल्या म्हसोबा मंदिराच्या शेजारी पाच बाय सातच्या घरातून प्रवास करणारा गणेश गाडे अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये ते समावेश झाला. अशा त्या गणेश गाडेचा आपण विशेष सन्मान करणार आहोत. आणि या सबंध उत्सवासाठी पुणे शहरातील, राज्यातील अनेक नामवंत व्यक्तिमत्वांचा याच्यामध्ये समावेश, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, ते राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अधिकारी वर्ग असेल, प्रशासकीय लोक अधिकारी लोक असतील, अशा सर्व समावेशक मान्यवरांच्या हस्ते या संपूर्ण सोहळ्याला एक वेगळी रंगत येणार आहे. तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व पुणेकरांना, सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या उत्सवाला हजेरी लावावी आणि या उत्सवाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.